नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. लाडकी बहीण न्यायासाठी झोळी घेऊन फिरत आहे दारोदारी, प्रशासन घेईल का लाडक्या बहिणीची जबाबदारी? अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथील दहीगाव येथे अंध व्यक्ती सुखदेवराव गुलाबराव इंगळकर आणि त्यांची मुलगी माधुरी प्रकाश गणेशकर यांचे नावे संयुक्त सात बारा आहे. त्यांनी शेत मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयात रीतसर अर्जही केला आहे. सदरील महिलेने व तिचे अंध वडील सुखदेवराव गुलाबराव इंगळकर यांनी दिनांक सात जून रोजी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की शेजारील शेतकरी यांनी माधुरी प्रकाश गणेशकर यांना मारहाण केली व जीवे मारण्याची धमकी देऊन शेतातील झोपडीची तोडफोड केल्याची तक्रार तळेगाव दशासर पोलीस स्टेशनला केली. त्या संदर्भात पोलिसांनी तक्रारही नोंदवली आहे. परंतु सदर महिलेच्या जीवाला धोका लक्षात घेऊन त्या महिलेने आपणास लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी प्रशासकीय यंत्रणा, पोलीस प्रशासन आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार यांच्याकडे न्यायासाठी मागणी केली आहे. या महिलेला लवकरात लवकर प्रशासनाकडून न्याय मिळेल अशी अपेक्षा केली जात आहे.
माधुरी प्रकाश गणेशकर, राहणार अमरावती, दहीसात रोड, अंबागीचा. शेतीचं माझं शेत अं, माझ्या बाबांनी मला खरेदी करून दिलं. शेतामुळे तो बाजूचा मला मानसिक त्रास देऊन राहिला आणि माझ्यावर एक कटरनी हल्ला पण केला दोन्ही हातावर. अं, राजू परसरामजी ससनकर, रवी परसरामजी ससनकर आणि प्रेम राजू ससनकर हे तिघां तिघांनी माझ्यावर हमला केला आणि पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट दिल्यानंतर दिल्यानंतर तीन घंट्यांनी माझ्यावर उपचार वगैरे झाले आणि पंचनामाला पण चोवीस तासाच्या नंतर आले शेतामध्ये. आता त्याच्यानंतर माझे टीन वगैरे कापून त्यांनी फेकून दिले. तर तीन रिपोर्ट देऊन सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये काही कारवाई नाही, कारवाई त्यांनी केलेलीच नाही. माझ्या आई बाबांच्याकडे पण लक्ष नाही आणि माझे जेवढे रिपोर्ट आहेत त्यांच्याकडे पण त्यांनी लक्ष नाही, दुर्लक्ष करत आहेत तळेगाव पोलीस स्टेशन.
आता तुमची शेती कामं चालू आहे की?
हा, शेती मी आत्ताच पेरणी केली तुरीची. आता काय माहिती तो काय करणार होता शेतामध्ये.
पेरणी
पेरणी करून आले मी शेतामध्ये.
तुम्ही या प्रकारचं निवेदन आपण अतिशय शासकीय सर्व यंत्रणेला तहसीलदार, कृषी विभाग, त्या संदर्भात तुम्ही
तहसीलदारावर रिपोर्ट झाला आहे धामणगाव तालुका.
हा, धामणगाव.
आता या माध्यमातून तुमची काय मागणी आहे?
माझी एकच मागणी आहे का मला जे खरं आहे ते न्याय देण्यात यावा माझ्या आई बाबांना आणि मला.
आरोपीचं काय म्हणणं आहे?
आरोपीचं एकच म्हणणं आहे का हे क्षेत्रफळ आमचं जास्त आहे आणि तो इथं अतिक्रमण करून घुसण्याच्या बेतात आहे आमच्या अं, हे करून
शेतात.
माझे आई बाबाचे आंधळे असल्यामुळे त्याला वाटतं तिला काहीच समजत नाही.
शेताला आंधळे असल्या
पण मी सगळं दाखवून
मुलीला शे- शेतीचा अनुभव कमी असल्यामुळे तो मुलीला म- मानसिक त्रास देत.
शेत हडपण्याच्या याच्यामध्ये.
तुम्ही आता ही लढाई कशा प्रकारे लढणार आहात?
मी आता माझ्या एकटीच्याच भरोशावर लढणार, कारण माझे बाबा आंधळे आणि आई काही करू शकणार, ते मला एकटीलाच लढावं लागेल.
नेमकं पुढचं पाऊल काय असलं आपलं?
पुढचं पाऊल आता जे होणार ते मला कळत नाही, काय करणार ते लोक माझ्यासोबत. कधी मारहाणीची पण त्यांनी आता मला धमकी दिली आहे, ते माझ्या जीवाला धोका पण आहे, ते काही पण करू शकतात माझ्यासोबत. आज दिसू शकतो, उद्या नाही दिसू शकणार, हे माझे पण सांग तुम्हाला.
आणि तुमच्या जीवाला धोका आहे या संदर्भातलं काही निवेदन तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये दिलेलं आहे?
मी एवढेही रिपोर्ट दिले, त्यांना सांगितलं मला धोका आहे धोका आहे, पण ती काहीही करून नाही राहिली. एकटी असल्यामुळे आता मी एकच ठरवलं, माझ्या आई बाबांना सांगितलं शेतात जाते तर सांगून जाते, आता ती सुंदर आहे. दिसणार नाही दिसणार हे मी प्रत्येक सांगून घरीच त्यांना सांगून सगळं सांगून शेतात पाऊल टाकते. तर मी चालली शेतामध्ये, आली तर तुमची, नाही आली तर काही सांगू शकत नाही. असे करून शेतामध्ये जाते आणि पाऊल टाकते, सर्वांना सांगून जाते मी, हे इथे आहे ते तिथे आहे. मुलगा छोटा असल्यामुळे.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू.